इथं गावात आहे, सांग- म्हणायचं ना तू कोणाला काय तुला सांगतोय तुला. पुढे नीट झकमारी कर, नीट काही कर. बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्या तुम्हाला मी सांगतो. हे काय असतं की याच्याली जाताली इलेक्शन होऊन जाईल झकमार सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झकमार तू करणार प्रपंच दातून गुतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग.
बरोबर आहे की सगळ्यांना.
काय तो जातील झकमार घर गंमत करून नाही नाही, सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही काय मी तर काय बोललो का आता?
एक मिनिट तुला सांगतो, तू नीट झकमार, नीट जागेवर बस.
काय
लय जास्त करू नको, मस्त माही करू नको.
हा, लय हे
का पडला तुला तुला हो,
नाही, काय केलंय मी त्यांना?
त्यांना कळल्याशिवाय तू बोलणार नाही तू.
झकमारी का तुला सांगतोय. तू नीट झकमार, नीट तुला सांगतोय.
तू काहीतरी
हा,
अरे गावात राहायचं
म्हणल्याशिवाय कळणार म्हणणार.
तू नीट झक
आपल्याला,
आपण काय म्हणलोय?
मारे का झकमार तुला लाज कधी वाटत हराम करतो तो लय मोठा बरं का
गावात राहायचं. विरोध करू नको माझ्या मामाला. मामाला लय विरोध करू नको माझ्या,
तसं म्हणल्याशिवाय
झकमारीच्या
ध्यानात ठेव.
नाही तर मामा.
आहे का माहिती?
ना आलाय का तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर?
एवढं मामा पिसळत नाही तर कोणा कधी गावात. तू काहीतरी म्हणल्याशिवाय.
मला दर्शन मला करू नको. अजून नीट झक मार, तुझ्या आई घाल तिकडे तुला सांगणार तर झक मारी तुला हे करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरीची आई मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकल्याने.
हो बरोबर आहे. ए वरत्या मला बस का तू माझं हो त्याला, हो त्याला बोलू त्याला त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केल्या. ए गोत थांब. हा, एकल्याने तो गाव बेकारी केली. अख्खा गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
मादरचोत एवढं सगळं कोण करतो हरामखोर? सानंतर कोण येणार तुझा?
हो का, आम्ही मतदान करतो, माणसाला फेकावता काय?
ए काय करू, काय काय करू, अजिबात काय करू नको बस.
ए मागवतो तो, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस मतदान
हो, त्यांना कळतं का? अहो, काय काय झालं?
काय करू, काय करू, काय करू नको का बस.
करून आलो आम्ही.
कोणी काय बोलू नका त्याला.
शांत बस, थांब. तू तर असा कसा काय आहे?
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता बना करतो सगळीकडे.
हा,
पाचशे आणि चारशे लोकांना नोकऱ्या बिकऱ्या तुम्ही.
पाच मिनिटं लागते का काम धंदा बंद करायला, हे करायला ना? आमच्या
आपण काय बोललोय
तू
मामाला विरुद्ध चालतो
त्यांना?
झक मारे तू जायत ना हराम कोण नाही मार खाशील तुला सांगतो तुला.
म्हणल्या. जातो तू, जातो, जा आता, जातो जातो
जा तिकडं.
जा ना आता.
जा. मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक?
काय गावाची
मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा, काय गप म्हणजे म्हणजे काय? मा- माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू?
ए गबा बोल त्याला बोलू दे.
माझ्या मामाचा हिरमट करतो?
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना ना तू जर आज करून मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करतो तुला बारामती कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो का ऑटोरिक्षा टाकून?
झकमारीच्या ए तुम्ही कशाला आले, तुम्ही कशाला आले इकडे?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, ए जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ. हराम करू सावून त्यानंतर सहानंतर तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे झक मार. इथं पळू नको झकमारीच्या. खाचेल मार तुला तुला मार दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी
देतो काय ऑटोरिक्षा टाकून त्याच्यावर मी
तू
गे बाई.
कोण काय करतो तेव्हा?
का बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही बोलतोय, शांत बस तू.
नालाय का तुला झकमारीच्या काय रे, जा आई घाल इकडे इकडे तुझ्या मादरचोत गावात राहतो कुठे एक ऐकल्या
चल जातो तुझा जातो. चल जाय जा की काय थांबताय मामाच्या मोर?
थांबत थांबत नाही जातोय.
चल जा. तूच एकला विरुद्ध चाललेला आहे त्या ह्याच्यात.
पैसा मादरचोत मी करतोय हा एकला चला मी हाय तुझ्या समोर झक मारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादरचोत वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का ह्याचे आता बघतो सर. अरे मादर्शत ही सगळी येत नाही मादर्शत प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायला करशील पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार नाही मदत गावाला? सहा नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण नाही.